बातमी आहे G-20 बैठकीसंदर्भात. गर्भश्रीमंतांवर जास्त कर लावा, G-20 देशांच्या अर्थमंत्र्यांच्या बैठकीत प्रस्ताव मांडला जाणार आहे. Earth for All Initiative and Global Commons अलायन्सचे सर्वेक्षण आहे. गर्भश्रीमंतांवर जास्त कर लावा, G-20 देशांच्या अर्थमंत्र्यांच्या बैठकीमध्ये प्रस्ताव मांडला जाणार आहे. आपल्या प्रतिनिधी सायली पाटील आपल्यासोबत जोडलेले आहेत. सायली, काय अधिकची माहिती या बैठकीसंदर्भात?
खरं तर G-20 हा असा वीस देशांचा एक गट आहे ज्याच्यात सगळे विकसित आणि विकसनशील म्हणजेच विकासाच्या प्रगतीपथावर असणारे देश हे एकत्र येतात आणि आर्थिक जो काही जागतिक आर्थिक संकट आहे त्या जागतिक आर्थिक संकटावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करतात. त्यावरून तोडगा निघून ते जागतिक आर्थिक संकट टाळावं हा त्यांचा मानस असतो. आणि यावेळेला या G-20च्या परिषदेत सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच जे काही गर्भश्रीमंत आहेत त्या गर्भश्रीमंतांवर अधिकचा कर लावून देशाच्या तिजोरीला कसा जास्तीत जास्त आर्थिक प्रगती करण्यासाठी हातभार लावता येईल याकडे लक्ष असणार आहे आणि हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या परिषदेत यावेळेला मांडला जाणार आहे. नीलम,
नक्कीच आपण पाहतो की या बैठकीमध्ये प्रस्ताव मांडले जाणार आहे, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
या बैठकीत सगळ्यात महत्त्वाचे म्हणजेच आर्थिक संकटांबाबतच प्रस्ताव मांडले जातात आणि यावेळेला गर्भश्रीमंतांवर जास्तीत जास्त कर लावा आणि त्याच्यातून जो काही देशाला आर्थिक मदत व्हायला हवी ती होऊ द्या, हा यामागचा मानस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जे काही सर्वेक्षण झालं आहे अलायन्स थ्रू, त्या सर्वेक्षणातून तब्बल एक्क्याऐंशी टक्के भारतीयांनी गर्भश्रीमंतांवर जास्त कर लावा यासाठी मान्यता दिली आहे आणि ही प्रत्येकाकडूनच होणारी एक मागणी आहे. आणि या मागणीला नेमका या मुद्द्याला किती ग्राह्य धरलं जातंय आणि खरंच हा मुद्दा अस्तित्वात सुद्धा मांडल्यानंतर तो खरंच भविष्यात लागू होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नीलम.
धन्यवाद सायली, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय G-20 बैठक.